तुकाराम बाबा महाराजांच्या प्रयत्नाला आले यश आषाढी कार्तिकी चैत्र माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळणार हरिभक्त परायन तुकाराम बाबा महाराज राज्य शासनाने आषाढी वारीसाठी निघालेल्या दिंडीसाठी वीस हजाराचे अनुदान तसेच दिंडीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना गट जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे राज्य शासनाने आषाढी वारीला जो निर्णय घेतला आहे तो निर्णय आषाढी वारी पुरता न घेता आषाढी कार्तिकी चैत्र माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा आणि अनुदान मिळावं अशी मागणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायन बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना केली हरिभक्त तुकाराम बाबा महाराज म्हणाले पंढरपुरातील विठुरायाच्या दर्शनाला लाखोंची गर्दी असते वारकऱ्यांसाठी दिंडी हा तर सोहळाच या दिंडीत लाखोंच्या संख्येनं भाविक सहभागी होतात संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर शेजातील कर्नाटकातून देशभरातून भक्त पंढरीच्या दर्शनाला आणि वारीत सहभागी होतात हातात भगवा पताका घेत ऊन वारा पावसाची तमानं बाळगता पायी दिंडी काढत विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे पायी निघालेले या दिंडीत रस्त्यावरून जाणारे भरधाव वाहन घुसल्याने आणि अपघात झालेले आहे असंख्य वारकऱ्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे दोन वर्षांपूर्वी नागदजवळ असाच मोठा अपघात घडला होता त्या अपघातात अनेकांचे जीव गेले वारीत वाहन घुसून अपघात झाल्यानंतर पायीदिंडीने निघालेल्या वारकऱ्यांना विमा संरक्षण द्यावे अशी मागणी आपण तेव्हापासून शासन प्रशासनाकडे लावून धरली राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीसुद्धा आपण भेट घेत वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा अशी मागणी केली होती या पाठपुराव्याला मागणीला यश आलं असून आषाढी वारीला निघणाऱ्या वाहनांना टोल माफ दिंडीला वीस हजार रुपये अनुदान आणि अपघात विमा काढण्याचा जो काही निर्णय घेतला आहे तो निश्चितच आध्यात्मिक कार्याला बळ देणारा आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी घेतलेल्या या निर्णयाचे आम्ही श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत आणि अभिनंदन करतो आषाढी वालीप्रमाणेच अन्य वारी आहेत त्यांनाही हा नियम लागू करावा अशी आमची मागणी आहे या मागणीसाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची आपण भेट घेणार असल्याची माहिती तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली नमस्कार श्रीसंत बागडे व मानमित्र संघटनेच्या वतीनं गेले अनेक वर्ष पंढरीच्या वारीसाठी जाणाऱ्या भावी भक्तासाठी आम्ही त्यांचा विमा काढावा त्यांचं संरक्षण व्हावं ज्यावेळेस मी ते पंढरपूर रस्त्यावर जात असताना एक अनेक वेळा गा दिंडीमध्ये गाड्या शिरून मोठमोठे अपघात झाले होते आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस आम्ही मागणी केली होती मान्य कलेक्टर साहेब त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांच्याकडे मागणी केली होती आणि त्याचा पाठपुरावा केला होता तब्बल दोन वर्ष झालं सातत्यपूर्वक या घोटीवरती पाठपुरावा करत असताना एकनाथजी एकनाथ साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळलेला आहे खरोखरच आज पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणाऱ्या जे वारकरी आहेत त्यांचं संरक्षण व्हावं कारण ती मंडळी साधी माणसं कोल्हापूर जिल्ह्यातून असतील सांगली जिल्ह्यात असतील रायबाग असतील अनेक भागातून मंडळी जात असताना भरधा वेगाने गाड्या दा, धा धावत असतात आणि त्या जो अपघात होतो त्या अपघाताचे विचार देखील करू शकत नाही गेल्या वेळेस तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात नादच फाट्यापासी झाला होता त्यावेळेस अनेक वारकरी त्या ठिकाणी पडले होते त्यानंतर कराडचे देखील अशाच पद्धतीने अपघात झाला होता तर ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार करून मान्य मुख्यमंत्री साहेबांच्याकडे सातत्यपूर्वक गेले अनेक वर्ष दोन तीन वर्ष झाल्या मी पाठपुरावा श्रीसंत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने करत होतो आणि खरोखरच आज त्या गोष्टीला यश आलं दिसतंय मान्य मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब मान्य अजितदादा पवार साहेब या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की वारकऱ्यांच्यासाठी बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी झालो परदेशी तुझ्यानं त्या पांडुरंगाच्या भेटीच्या आस मनामध्ये धरून आषाढ असतील कार्तिक वारी असेल चैत्र वारी असतील माघ वारी असतील अशा चारही वाऱ्यासाठी जे भवावी भक्तो मोठ्या संख्येने पंढरपुरा जातात या सगळ्या वाऱ्यांच्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये हा योमा फक्त आषाढवारी वारी पुरता न राबवता तो प्रत्येक वारीला लागू करावा अशी माफक अपेक्षा ठिकाणी करतो आणि थांबतो धन्यवाद जय बागडे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जत